नमस्कार मी पंजाब डक्क आज आहे तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस सन मी आलेलो आहे धारणगाव मध्ये या ठिकाणी सायबराव का साहेबराव आयोजित एक शेतकरी मेळावा आयोजित केला होता म्हणजे साहेबराव सीड्स कंपनी ही कांद्याची कंपनी बियाणाची कंपनी यांनी कांदा चाळ पाहण्यासाठी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आणि या ठिकाणाहून मी या कोपरगावच्या नगर भागातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे कारण की या ठिकाणी आय आल्याच्या नंतर बघितल्याच्या नंतर या भागामध्ये पाऊस खूप कमी आहे म्हणजे फक्त फक्त पिकाला जेमतेम पाऊस पडलेला आहे पण पाऊस नाही मग ह्या कोपरगाव तालुका तसेच अहिल्यानगर जिल्ह्यासाठी सांगू इच्छितो की तुमच्याकडं दहा ऑगस्टपासून ते सतराच्या दरम्यान चांगला शेतातून पायाने बाहेर निघणार असा पाऊस येणार आहे म्हणून तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी म्हणजे दहा ऑगस्टला तुमच्याकडं पाऊस येणार आहे नऊ ऑगस्टला देखील येणार आहे पण थोडंफार कमी पडणार आजूबाजूला पडणार आहे दहा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून ह्या आनंद लक्षायचा आणि राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये नऊ ऑगस्टपासून ते सतरा ऑगस्टपर्यंत दररोज महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी सगळ्यात जास्त दक्षिण महाराष्ट्राकडे पाऊस असणार आहे म्हणजे सांगली जिल्हा सोलापूर जिल्हा पुणे जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव त्याच्यानंतर बीड लातूर जालना परभणी त्याच्यानंतर हिंगोली संभाजीनगर जालना त्याच्यानंतर जळगाव जिल्हा त्याच्यानंतर विदर्भ पूर्व विदर्भ सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये बी देखील भरपूर पाऊस पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर नऊ ऑगस्टपासून ते सतरा ऑगस्ट पर्यंत चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे हे लक्षात येतं त्याच्यानंतर सांगायचं झालं तर आता आपण मी आहे उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक जिल्हा नंदुरबार धुळे जळगाव जळगाव जा, चाळीगाव तालुका तसेच या कोपरगाव वैजापूर येवडा या भागात दहा ऑगस्टला म्हणजे इकडल्या भागामध्ये पावसाची हजेरी लागणार आहे म्हणून हे अंदाज ह्या उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आणि या ठिकाणी कोपरगाव या ठिकाणी आहे म्हणून या भागामध्ये पाऊस नाही यांच्यासाठी खास करून सांगतो की कोपरगावमध्ये अहिल्यानगर भागामध्ये राहता झालं शिर्डी झालं कोपरगाव शिंगणापूर नेवासा म्हणजे तुमच्या भागामध्ये वैजापूर गंगापूर इकडे देखील दहा ऑगस्टच्या दरम्यान तुमच्याकडे पाऊस येणार आहे म्हणून ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी अचानक बदल झालं तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद आणि महाराष्ट्रामध्ये अद्यापही ज्या भागात आतापर्यंत पाऊस पडलेला नाही म्हणजे जसे हे अहिल्यानगरचे बरेच तालुके सुटलेले आहेत त्या भागात देखील आता तर हे जे पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये त्या त्या पावसामध्ये त्यांची भरपाई होऊन जाणार आहे आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो काही घाबरू नका आणखीन जवळपास अडीच महिने पाऊस राहिलेला आहे ज्या भागात नाही पडला तिथं देखील पडून जाणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी